नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज आहे नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि 2 दिवसापूर्वी वणी ते शिरपूर कावड यात्रा निघाली होती, त्याचे काही क्षणचित्रे तुम्हाला दाखवत आहे.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.
आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि रक्षाबंधनसुद्धा आहे आज. मी रात्री साबुदाणा भिजू घातला होता उसळ बनवण्यासाठी. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि मिरची टाकून बारीक करून घेतले. नंतर कढईमध्ये तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे आणि मिरची टाकून चांगले फिरवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये आलू टाकले, उकडलेले आलू टाकले. आलू टाकून चांगले फिरवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकला आणि उसळ बनवून घेतले. नंतर यांना ते खायसाठी दिले, कारण यांना सकाळीच जायचे होते म्हणून. नंतर देवपूजा करून घेतली. आज सकाळी काही बेल मिळाला नाही म्हणून मी बेल काही वाहिला नाही आज. आता संध्याकाळी वाहीन पिंडीला बेल. त्यानंतर सगळे कामं करून घेतले.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me.
अशा प्रकारे आजचा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.